हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा. आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनीषा अगदी मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, तुम्हाला मी काही टिप्स सांगणार आहे. म्हणजे तुमची या टिप्समुळे तुम जे सिम्पल ब्लाऊज तुम्ही शिलाई करत असाल तर तुम्हाला खूप कमी प्रमाणात जी आहे शिलाई तुम्हाला भेटते. मग असं न करता तुम्ही तुमची शिलाई दुप्पट करू शकता हा जर व्हिडिओ तुम्ही बघितला तर. तर चला आता हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मी म्हणजे याची शिलाई किती आणि आपण जर सिम्पल ब्लाऊज शिवलं तर त्याची शिलाई किती घेऊ शकतो. आणि तुम्हाला दुप्पट शिलाई वाढवण्यासाठी कमीत कमी आपल्याला सात ते आठ गळेसुद्धा आपल्याला यायला पाहिजेत, जे की आपल्या जे गळे जर नाही आले तर आपली शिलाई खूप कमी प्रमाणात भेटते आपल्याला कस्टमरकडून आणि आपल्याला वेळसुद्धा जातो आणि खूप कमी पैशामध्ये आपण ब्लाऊज शिलाई करून देतो. तर चला आता आपण छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला दा सांगणार आहे. तर सर्वात आधी म्हणजे हे ब्लाऊज तुम्ही बघू शकता. तर हे चौकोनीच गळा आहे म्हणजे बॉक्सचा, जे की आपण सिम्पल ब्लाऊज शिवलं याला तर तुम्हाला खूप कमी प्रमाणात याची शिलाई भेटते. तर हे बाकीचे जे ब्लाऊज आहेत तर ते बाजूला ठेवते. तर हे बघू शकता तुम्ही, एकदम सिम्पल आहे. आणि याच्यावरती जर तुम्ही बघू शकता चौकोनी गळा आहे हा. तर चौकोनी गळ्यावरतीची बघू शकता सिंपल अशी लेस वापरलेली आहे, अगदी छोट या बाहीची उरलेली लेस इथं थोडी कमी प्रमाणात टाकली आणि इथंही इथं टाकून दिली आणि याच्यावरती एक दुसरी लेस विकत घेतली आणि ती याला टाकली तर खूप सुंदर दिसायला लागलेलं आहे हे ब्लाऊज बघू शकता तुम्ही. आणि या ब्लाऊजमुळे आपल्याला सिंपल ब्लाऊजची जर शिलाई समजा एकशे वीस रुपये आहे तर फक्त तुम्ही जर एवढं आणि एवढं जर टाकलं ह्या ब्लाऊजमध्ये तर तुम्हाला ह्या ब्लाऊजची शिलाई कमीत कमी एकशे ऐंशी रुपये ते दोनशे रुपयापर्यंत तुम्ही ह्या ब्लाऊजची शिलाई घेऊ शकता. म्हणजे आपण शिलाईपेक्षा दुप्पट शिलाईसुद्धा घेऊ शकता. आता बघू शकता हे ब्लाऊज आहे. तर अशा पद्धतीने ह्या टिप्स करायच्या आहेत. आता हे बॉक्सचा गळा तुम्हाला यायलाच पाहिजे आणि हा गळा आपल्याला क्लासमध्ये शिकवतात पण. आता हा मटका गळा आहे, हे बघू शकता तुम्ही. हा मटका एकदम सोप्या पद्धतीने आहे आणि हा पण आपण क्लासमध्ये करतो घेतो, म्हणजे काहीच नाही याच्यामध्ये थोडासा जो आकार आहे इथं थोडासा असा करून घेतला की मग याची शिलाईसुद्धा तुम्ही गोल गळ्याची शिलाई किती घेता, दीडशे रुपये. मग तुम्ही या मटका गळा जर टाकला तर तुम्हाला याचे कस्टमर दोनशे रुपये शिलाईपर्यंत देतात. मग तुमची शिलाई वाढली का नाही? तर खूप साऱ्या असे खूप सारे टिप्स आहेत. आता हा गळासुद्धा तुम्हाला आलाच पाहिजे, जे की तुमच्याकडं खूप सारे ब्लाऊज असतात आणि कस्टमर असतात, मग तुम्ही त्याच्यामुळे तुमचे कस्टमरसुद्धा दुसरीकडे जातात, जे की तुम्हाला गळे ब्लाऊजचे येत नाहीत. आणि ब्लाऊजचे गळे जर नाही आले तर कस्टमर जे असतात ना तर ते दुसरीकडे जातात. मग याच्यामुळे तुमच्याकडे ब्लाऊज येणारे ब्लाऊजसुद्धा कमी होतात आणि जी शिलाई जी आहे तुम्हाला कमी प्रमाणात भेटते ती शिलाईसुद्धा कमी भेटते आपल्याला. तर मग अशा वेळी ही हे एक गळा तुम्हाला आला पाहिजे, म्हणजे मटका गळा, जे की आपण त्याला गोलमधूनच असतो हा गळा. हे बघू शकता, दोरी बांधल्यानंतर ह्यो असा दिसतो. काहीच नाही, थोडासा आकार जो आहे तर, आणि जो वेळ इथं असा गोलाकार म्हणजे गोलच गळा फक्त मटका गळ्यामध्ये आपण त्याला कन्वर्ट केलं, म्हणजे हे कंपल्सरी आपल्या क्लासमध्ये सुद्धा झालेले असतात. हा सुद्धा तुम्हाला गळा आला पाहिजे. आता हा दुसरा ब्लाऊज झालेला आहे. आता हा जो आहे पानगळा आहे, बघू शकता तुम्ही. तर काहीच नाही, पानगळ्यामध्ये सुद्धा जसं की रेग्युलरप्रमाणे आपण मापे घेतो, तर या माप या पानगळ्याला सुद्धा तुम्ही एक नुसता अशी आकार दिला पानासारखा थोडासा या साईडनी असा आकार जर दिला आणि त्याला जर अशी अशा पद्धतीने जर थोड्याशा लेस वगैरे लावली तर याचीसुद्धा तुम्हाला दोनशे ते दोनशे वीस ते दोनशे अडीचशेपर्यंत तुम्ही याची शिलाई घेऊ शकता. रेग्युलर जर तुम्ही शिलाई घेतली एकशे वीस एकशे ऐंशीपर्यंत तर याचीसुद्धा बघू शकता तुम्ही दुप्पट शिलाई. आता याला तुम्ही दोरी लावली तर खूप सुंदर दिसेल हे ब्लाऊज आणि अतिशय भारी दिसते. तर मग अशा पद्धतीने काही टिप्स असतात, तुम्ही त्या टिप्स फॉलो केल्या पाहिजे. तर हा जो आहे पानगळा बघू शकता किती छान आहे आणि याला सुद्धा असे प म्हणजे थोडं थोड्या टिप्स असतात आणि आपण त्या केल्या पाहिजे, म्हणजे आपली त्याची शिलाई वाढते. तर या पद्धतीने मी याला असं पानगळा केला आणि याला लेस लावली इथपर्यंत, तर याची शिलाई एकशे ऐंशी रुपये ते दोनशे रुपयापर्यंत तुम्ही घेता. तर बघू शकता यानेसुद्धा आपली ब्लाऊजची जी शिलाई आहे तर ती दुप्पट होईल. ह्या सुद्धा गळा तुम्हाला आला पाहिजे. आता स्लीव्जवरती ही डिझाईनसुद्धा टाकायला आता सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघून ह्या असे टाकू शकता. तर याने सुद्धा तुमची दोनशे ते अडीचशे तीनशेपर्यंत ज्यावेळेस तुम्ही कोणतीही गोष्ट जर तुम्ही नवीन आली तर त्या नवीन आलेल्या गोष्टीमध्ये तुम्ही जर त्या शिलाई केल्या किंवा ते पाहून जर शिलाई केलं तर तुम्हाला दोनशे तीनशेपर्यंत शिलाई कस्टमर सहजच देतात. त्याला अशा पद्धतीने बटन्स विकत भेटतात, तर ते बटन्स लावायचे. हा जो आहे तर तो साडीचा कपडा मी इथं लावलेला होता. तर खूप छान असं ब्लाऊज बसतं पण आणि खूप छान आहे. यालासुद्धा मी पाठीमागून पानगळा टाकलेला आहे आणि हा पानगळासुद्धा पण मी लेस वगैरे लावली नाही तर तरीसुद्धा खूप छान दिसते, कारण की याला लेस लावायची गरज नाही. खूप छान असं सुंदर ब्लाऊज आहे, कारण डिझायनर ब्लाऊज होता आणि मग नाही लेस लावली वेगळं दिसतं. तर या पद्धतीने तर हे बघू शकता थोडासा वेगळा पानगळा आहे, म्हणजे इथपासून गोल आणलेला आणि थोडासा इथं असा आकार दिलेला त्याला फक्त. तर या पद्धतीने हा जो पानगळा आहे खूप सुंदर दिसतो ज्यावेळेस तुम्ही याला घालता आणि वेळेस करतात. याचीसुद्धा तुम्ही दोनशे ते अडीचशे रुपयापर्यंत शिलाई घेऊ शकता. म्हणजे असे छोटे छोटे. आता हा जो आहे तर व्ही शेप दिलेला आहे मी याला, पंचकोनी सॉरी पंचकोनी आहे हा.
तर या यालासुद्धा मी असे पद्धतीने लेस लावली, परंतु ही लेस जी आहे तर ती थोडीशी असं रोलसारखं झालेलं आहे. तर हा सुद्धा शेप तुम्हाला आला पाहिजे, जे की आपली शिलाई जी आहे तर यानेसुद्धा दुप्पट होईल. खूप दिवसाचा ब्लाऊज आहे हा शिलाई केलेला, तर यानेसुद्धा तुमची खूप सारी शिलाई तुमची वाढेल अशा पद्धतीने तुम्ही जर ब्लाऊज शिलाई केला तर. आता हे जे आहे तर याच्यावरती सिंपल ब्लाऊज आहे, गोल गळा टाकलेला होता फक्त पाठीमागून साईडने, काठापदराचं ब्लाऊज होतं आणि त्याला मी जास्त काही केलेलं नाही, फक्त गोल गळा वगैरे टाकून घेतलेला. ज्यावेळेस तुम्ही बाहीवर डिझाईन करताना तर बॅक साईडने जास्त डिझाईन करायची नाही, म्हणजे बटबट दिसतं. बाहीवर डिझाईन टाकली की पाठीमागं बॅक साईडने डिझाईन टाकायची नाही. आणि आता खूप सारे म्हणजे एकही कस्टमर असं नाही की ते बिना डिझाईनचं ब्लाऊज घालत नाही. हा जो आहे तर थोडासा असा डीप नेक घेतलेला होता, गोल गळा एकदम असा मोठा आलेला आहे गळा आणि खूप सुंदर दिसतो हा गळा. ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊज शिलाई करता, याला पायपिंग वगैरे लावलेली, याला काही लेस वगैरे लावलेली नाही आहे, हे बघू शकता. या पद्धतीने पायपिंग लावली. आता याला मी बाहीवर डिझाईन केलेली आहे आणि ही सुद्धा खूप डिझाईन जी आहे तर खूप ट्रेंडमध्ये होती त्यावेळेस, ज्यावेळेस मी शिलाई केलं त्यावेळेस. अशा छोटे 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 आता या ब्लाऊजची शिलाई जी आहे ना तर या ब्लाऊजची शिलाई घेतलेली आहे तीनशे रुपयापर्यंत, कारण की ह्या जी डिझाईन टाकलेली होती हे बघू शकता खूप सुंदर आलेली आहे. यासुद्धा हातावरती आहे, म्हणजे दोन्ही हातावरती खूप सुंदर अशी एकसारखी डिझाईन मी तयार केलेली आणि या पद्धतीने. तर असेच तुम्ही ब्लाऊजवरती छोटे छोट्या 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 टिप्स असतात आणि त्याच्यावर त्याच्यामुळेच आपल्या ब्लाऊजची शिलाई जी आहे तर ती दुप्पट होईल. तर या पद्धतीने आता हा जो आहे ना तर हा मटका गळा मी थोडीशी आयडिया केली याला, की आयडिया अशी केली की जो याच्यामध्ये शिलाई केलेला ब्लाऊज होता माझा, म्हणजे तर याच्यामुळे सुद्धा असे काही छोट्या छोट्या ज्या टिप्स असतात त्या आपण फॉलो केल्या पाहिजे. आता हा जो आहे तर तो साधा सिंपल गळा, आता याला सुद्धा मी भरपूर शिलाई घेतलेली हे अशा पद्धतीने. आता हा जो आहे तो थोडा मटका गळा टाईप आहे, मटकासारखाच आहे, म्हणजे मटका गळाच टाकलेला मी. तर याला काय केलं, हा जो आहे बॉक्स होता ना, हा बॉक्स तुम्हाला दिसत असेल चमकीचे, तर ते चमकीचे बॉक्स तो म्हणजे इथं जो केला मी तर तो याचा कट करून घेतला आणि कट केल्यानंतर अगदी इथंच लावून घेतला मी. इथं लावल्यानंतर काय झालं, खूप छान असा लुक आलेला ब्लाऊजला आणि हा ब्लाऊजला लुक इतका सुंदर आणि मग त्याच्यावरती गोल्डन कलरची अशी लेस एकदम छान बसवली की असं वाटलं हे सेंटरला आलेलं. परंतु बऱ्याचशा आपल्याला नंदा काय होतं की हे सेंटरला कधी येत नाही, कधी इकडे तिकडे होतं, मग याच्यामुळे हा जो आहे ना ब्लाऊज पुरत नाही, कधी काही होतं, तर त्याच्यामुळे हा ब्लाऊज मी इथं घेतला.
आणि ही बाहीवरती खूप छान अशी डिझाईन आहे. हा घागऱ्यावरती, त्याच्यावरती, कोणत्या पण साड्यावरती हे मॅचिंग होतं ब्लाऊज आणि हे खूप छान ब्लाऊज आहे. हे पण ब्लाऊज तुम्ही अशा पद्धतीने शिलाई करायचे. आता सगळ्यात जास्त म्हणजे बोटनेक ब्लाऊज आहे, तर ते बोटनेक ब्लाऊज हे बघू शकता या पद्धतीने हे बोटनेक ब्लाऊज मी शिलाई केलेला आहे. मला वाटतं याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे की नाही माहीत नाही चॅनेलवरती. आणि हा जो आहे खूप सुंदर आणि खूप छान बसते हे ब्लाऊज. बॅक ओपन म्हणजे बॅक ओपन आहे हा. या पद्धतीने याचा खूप खूपच छान बसतं आणि असा हा बोटनेक ब्लाऊज आहे. तर ह्या बोटनेक ब्लाऊजची खूप शिलाई आहे आणि ह्यासुद्धा तुम्ही याचं शिकायचं म्हणजे जेणेकरून आपल्याला याची शिलाई दुप्पट भेटते, कारण की रेग्युलर ब्लाऊजपेक्षा सुद्धा ह्या बोटनेक ब्लाऊजची खूप शिलाई आहे आणि बसतं पण खूप छान. आणि समोरून फोर टक्स केलेला आहे याला आणि बंद बाजू आहे, समोरच्या बाजूने बंद आहे आणि बॅक पण आहे हे ब्लाऊज. तर खूप सुंदर आहे आणि खूप दिवसापासून मी माझे स्वतःचेच ब्लाऊज मी तुम्हाला दाखवत आहे, कस्टमरचे नाही आहे ते. तर इथं थोडंसं बघू शकता तुम्ही फसकलेलं आहे, खूप दिवसाचं ब्लाऊज शिलाई केलेलं आहे हे, खूपदा घातलेलं पण, परंतु जे कपडा असतो ना तो तो कपडा कधी कधी निसटतो. आता इथूनच निसटलेला तो कपडा शोल्डरमध्ये. आता परत शिलाई बसवून याला काय करायचं, जो कपडा आहे तर तो आतमध्ये घ्यायचा आणि शिलाई परत मारायची, कारण त्याशिवाय ते ब्लाऊज फसकलेलं ब्लाऊज चांगलं होणार नाही. तर हे बघू शकता या पद्धतीने जर तुम्ही तुमचे ब्लाऊज जे आहे तर तुम्ही ते शिलाई जर केले तर तुम्हाला खूप सारी शिलाईसुद्धा येईल. आता हे एक ब्लाऊज आहे तर ते पण खूप दिवसाचं आहे, हे माझं नाही आहे, हे कस्टमरचं ब्लाऊज आहे. तर याच्यावरती खूप अशी छान अशी डिझाईन टाकलेली की इथं साडीचा कपडा वापरलेला, इथं हे बॉक्स तयार केलेला, इथं ही लेस वापरलेली. तर या ब्लाऊजची शिलाई आता कमीत कमी दोन तीन वर्ष दोन वर्ष होऊन गेलेले या ब्लाऊजला शिलाई करून. तर त्यांनी ते फिटिंगसाठी मापासाठी मला दिलेलं ब्लाऊज, तर ते आता वेळसुद्धा करत नाही आहेत. त्या म्हणतात त्यांची साडी कुठेतरी खराब झाली तर मग त्यांनी असं टाकून दिलेलं, तर ते ब्लाऊज माझ्याकडेच होतं, फिटिंगसाठीच ठेवलेलं माझ्याकडे ब्लाऊज शिलाई करण्याकरिता. तर हे जे गळा आहे तर याची मी त्यावेळेस दोनशे रुपये शिलाई घेतली होती. आमच्या इकडे जास्त शिलाई नाही आहेत, परंतु तरीसुद्धा आता आपण जर साधं ब्लाऊज मी याला शिलाई केलं असतं तर त्यांनी मला एकशे वीस एकशे वीस रुपयेच दिले असते. मग हे असं जर केलं तर तुम्ही खूप सारी शिलाई तुम्हाला येईल. तर तुमचे माझे व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटू आपण एका नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत फ्रेंड्स बाय बाय.